नमस्कार मंडळी, मी सुनील सांगळे आपल्या सर्वांचे वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या क्षेत्र पुणे पश्चिम महाराष्ट्र या पीठावरून सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आणि आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या वसुंधरा पायीदिंडीचा सलग नववा दिवस आणि आपण पाहत आहोत या वसुंधरा पायीदिंडीचे हे दुसरे सत्र. चला तर मग आपण सर्वजण या वसुंधरा पायीदिंडीच्या आजच्या दिवसाच्या या दुसऱ्या सत्रामध्ये सहभागी होऊया. जय सियाराम.
दुपारी सर्व यात्रिकींनी भक्तिभावाने महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसादानंतर अल्प विश्रांतीनंतर पवित्र आणि दिव्य अशा वातावरणात पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना सुंदर मखमली आणि सुगंधी पुष्पांनी सजविलेल्या आकर्षक रथामध्ये विराजमान करण्यात आले. या आलिशान रथाची सजावट अत्यंत देखणी आणि भक्तिरसात न्हालेली होती. सर्व भक्तगणांच्या उपस्थितीत जयघोष आणि भक्तिपूर्ण गजरात या दिंडीचे आपल्या नियोजित मार्गावर नव्या उत्साहाने, नव्या जोमाने भक्तिरसात न्हालेला आणि दिव्यतेने उजळलेला भासत होता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता.
ही दिंडी म्हणजे केवळ भक्तीचा उत्सव नाही, तर ती स्वच्छता आणि पर्यावरण रक्षणाचा जागर देखील आहे. प्रत्येक पावलात निसर्गाविषयीची आस्था आणि भक्तीची अनुभूती याचा संगम दिसतो. प्लास्टिक मुक्ती, स्वच्छता, पाण्याचा जपून वापर, झाडांचे महत्त्व असे अनेक संदेश या दिंडीतून दिले जात आहेत. भक्तिगीतांच्या गजरात निसर्गप्रेमाचे सूर मिसळले आहेत. या दिंडीत सहभागी झालेले प्रत्येक जण आपल्याला एक जबाबदार नागरिक म्हणून वागताना दिसतो. रस्त्यावर कुठेही कचरा न टाकता स्वच्छता राखण्याचे भान प्रत्येकजण ठेवतो आहे. या माध्यमातून समाजात पर्यावरणाविषयी जागरूकता निर्माण होत आहे. दिंडीत लावलेले बॅनर, फलक हे पर्यावरण रक्षणाचे प्रेरणास्थान ठरत आहेत. वृक्षारोपण, जलसंवर्धन यांसारख्या उपक्रमांची माहितीही या दिंडीतून दिली जात आहे. भक्ती, सामाजिक बांधिलकी आणि पर्यावरण प्रेम यांचा अद्वितीय संगम म्हणजेच ही दिंडी. ही चाललेली यात्रा एक सामाजिक चळवळ ठरत असून ती खऱ्या अर्थाने वंदनीय आहे.
जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात दिंडीचे आगमन C N G pump, Patan शहर, जिल्हा सातारा या ठिकाणी झाले. सायंकाळचे आल्हाददायक आणि शांत वातावरण भक्तिमय रंगांनी भारलेले होते. येथे वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्गदर्शनाने यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे पंचोपचारे पूजन अत्यंत श्रद्धेने आणि विधिवत पद्धतीने पार पडले. पूजनाच्या वेळी मंत्रोच्चाराने संपूर्ण परिसर पवित्रतेने न्हावून निघाला होता. पूजनाच्या वेळी मंत्रोच्चाराने संपूर्ण परिसर पवित्रतेने न्हावून निघाला होता.
महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
सर्व यात्रिकी आणि भाविक भक्तांसाठी सायंकाळच्या अल्पोपहाराची सुंदर व्यवस्था करण्यात आली होती. या सेवा कार्याचे अन्नदाते म्हणून आप्पासाहेब सोनसळे यांनी अत्यंत नियोजनबद्ध आणि मनोभावे सेवा केली. त्यांचे हे दातृत्व निश्चितच प्रेरणादायी आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
दिंडीचे आजचे मुक्कामी स्थान आहे रुचा हॉल, काळोखी, तालुका पाटण, जिल्हा सातारा हे ठिकाण. अत्यंत उत्साहपूर्ण आणि भक्तिरसात नालेल्या वातावरणात दिंडीचे या पावनस्थळी आगमन झाले. या आगमनासाठी संपूर्ण परिसर भक्तिमय सजावट आणि फुलांच्या सुंदर आरासांनी सजवलेला होता. भव्य आणि देखण्या अशा प्रवेशद्वाराने सर्व भाविकांचे लक्ष वेधून घेतले. टाळ मृदुंगांच्या निनादात दिंडीचा आगमन सोहळा जणू एक स्वर्गीय अनुभूती देणारा होता.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
आगमनानंतर पूज्य जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना विशेषरित्या सजवलेल्या सुशोभित आणि पुष्पमालांनी अलंकृत अशा आसनावर विधिपूर्वक विराजमान करण्यात आले.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ.
यजमानांच्या श्रद्धेने आणि रामानंद संप्रदायातील वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत पवित्र अशा षोडशोपचारे पूजन विधीने पादुकांचे पूजन करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
पूजनानंतर सायंकाळच्या शांत आणि आध्यात्मिक वातावरणात संपूर्ण भाविकांच्या सहभागाने सांज आरती संपन्न झाली.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीज वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणिजवासी नाथ महंता
येथे झालेल्या पूजनानंतर श्रद्धेने ओतप्रोत असलेल्या सर्व भाविक भक्तांना आणि यात्रिकींना महाप्रसादाचे वितरण या ठिकाणी करण्यात आले. या पावन कार्याचे अन्नदाते लाभले श्री उमेश दत्ता शिंदे, ज्यांनी अत्यंत भक्तिभावाने आणि निस्वार्थ वृत्तीने ही सेवा श्री गुरुचरणी समर्पित केली. महाप्रसादासोबत गोड पदार्थाचाही समावेश करण्यात आला होता, ज्याचे अन्नदाते अर्चना राजेंद्र घुले होत्या. त्यांनीही अत्यंत समर्पणाने ही सेवा यशस्वीरित्या पार पाडली. अन्न हे पूर्ण ब्रह्म मानून त्यांनी हे समर्पण केले, ते खऱ्या अर्थाने आदर्शवत होते.
नाणिजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी.
आज रात्री इथे शेजारती करण्यात येईल आणि सर्व यात्रिकी आज इथेच विश्रांती घेतील. मी सुकन्या गणेश पालेकर आता या ठिकाणी आजच्या या सत्राला विराम देते. आता आपणही या ठिकाणी विश्रांती घेऊयात आणि पुन्हा भेटूयात उद्या सकाळी. जय सियाराम.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.